नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पुढील मकर संक्रांतीपर्यंत ठाकरे फडणवीस एकत्र, आमदार रवी राणांचा मोठा दावा. म्हणाले, देवेंद्रजींना भेटून ठाकरे एक पाऊल पुढे आलेत. मसाजोग प्रकरणात कुणालाही थारा नाही. महाराष्ट्रात माणुसकीला काळीमा फासणाऱ्या असल्या घटना खपवून घेणार नाही, अजित पवार. राज्यातील शाळांसाठी आता C B S E pattern, शालेय शिक्षण विभागाच्या बैठकीत निर्णय, मंत्री दादा भुसेंनी दिली माहिती. तुम्ही जुन्या प्रकरणावरून बोलत असाल तर आम्हालाही लवासाची फाईल उघडावी लागेल, भाजप नेत्याचा शरद पवारांना इशारा. बीड व परभणीतील घटना सरकार पुरस्कृत, नाना पटोले यांचा गंभीर आरोप, संजय राऊत यांच्यावरही साधला निशाणा. आणि देवेंद्र फडणवीसांकडून पानिपत शौर्यभूमीवर अभिवादन, म्हणाले, पानिपतच्या लढाईनंतर परकीय आक्रमणाची हिंमत झाली नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. वाल्मिक कराड यांच्यावर अखेर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी निगडीत खंडणी प्रकरण आणि हत्येच्या प्रकरणात ही कारवाई केल्याचे समजते. तत्पूर्वी केज न्यायालयाने वाल्मिक कराड यांना चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत पाठवले. तर हत्येच्या गुन्ह्यात वाल्मिक कराड यांचा ताबा घेण्यासाठी सीआयडीने प्रोडक्शन वॉरंट जारी केले आणि कोर्टाने ते मंजूर केले. त्यामुळे एसआयटीला वाल्मिक कराडांचा ताबा मिळाला आहे. तर हत्या प्रकरणी वाल्मिक कराड यांच्या पोलीस कोठडीसाठी उद्या पुन्हा त्यांना कोर्टात हजर केले जाईल. दरम्यान वाल्मिक कराड यांच्यावर मकोका लागल्यानंतर त्यांच्यावरील गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी करत कराड समर्थकांनी परळी बंदची हाक दिल्यामुळे वातावरण तणावग्रस्त बनले आहे. कराड समर्थक आक्रमक होत रस्त्यावर उतरले. परळीत बसवर अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आली. यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव परळी डेपोतून जाणाऱ्या सर्वच गाड्यांच्या फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. या दगडफेकीमुळे परळीमध्ये तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळत आहे. तर वाल्मिक कराड समर्थक दोन कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यासमोरच अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. त्यांना इतर समर्थकांनी थांबवले. पोलिसांनी देखील तरुणांच्या हातातून पेट्रोलची बाटली हिसकावून घेतली. त्यामुळे पुढील अनर्थ टळला, परंतु या प्रकारामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. दरम्यान वाल्मिक कराड यांच्या आई पारुबाई कराड यांनी माझ्या मुलाला न्याय द्यावा अशी मागणी करत खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर आणि आमदार सुरेश धस यांनी माझ्या लेकाविरुद्ध षडयंत्र रचले असून विनाकारण माझ्या लेकाला ते अडकवत आहेत असा आरोप केला. दरम्यान परळी शहरासह Pangri camp, Reliance petrol pump या ठिकाणी वाल्मिक कराड यांच्या समर्थनार्थ आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांविरुद्ध बी एन एस दोन हजार तेवीस नुसार गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर तसेच जिल्हाधिकाऱ्यांचे जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करणाऱ्याविरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याची माहिती बीड पोलिसांनी दिली आहे.
त्याला न्याय मिळाला पाहिजे तोपर्यंत मी इथून हलणार नाही. माझ्या लेकावर अन्याय झालेला थांबवा, माझ्या लेकाला सुटका करा.
परभणी येथील स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी आणि स्वर्गीय विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना वाढीव आर्थिक मदत आणि कुटुंबाच्या पुनर्वसनाचा प्रश्न सोडवावा यासह विविध मागण्यांसाठी दिनांक सतरा जानेवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून परभणी ते मुंबई असा लाँग मार्च काढण्यात येणार आहे. दिनांक बारा जानेवारी रोजी पत्रकार परिषद घेत आशिष वाकोडे यांच्यासह आंबेडकरी चळवळीतील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी लाँग मार्चबद्दलची माहिती दिली. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ हत्ती अंबिरे, भीमराव हत्ती अंबिरे, आशिष वाकोडे, मिलिंद सावंत, सुधीर कांबळे, सुधीर साळवे, यशवंत मकरंद, सुनील तुरुकमाने, रवी सोनकांबळे, प्रदीप वावळे यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार बीड येथील श्री शिवाजी विद्यालयात कार्यरत असणारे आणि विज्ञान विषयाचे गाढे अभ्यासक श्री राजकुमार लक्ष्मणराव कदम यांना रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे पार पडलेल्या सोहळ्यामध्ये प्रदान करण्यात आला. श्री राजकुमार कदम यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. बीड जिल्ह्यातील दिवाळखोरीत निघालेल्या मल्टीस्टेट व पतसंस्थांच्या तपासाबाबत पोलीस अधीक्षक कार्यालयात सोमवार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपअधीक्षक तथा तपास अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या उपस्थितीत ठेवीदार कृती समितीची बैठक पार पडली. यावेळी अर्चना कुटे यांच्यासह दिवाळखोरीत निघालेल्या मल्टीस्टेट व पतसंस्थांमधील अद्याप अटक न झालेल्या सर्व आरोपींना फरार घोषित करा अशी मागणी ठेवीदार कृती समितीचे राज्य समन्वयक तथा स्वाभिमानी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक सचिन उबाळे यांनी केली. दरम्यान मल्टीस्टेट व पतसंस्थांमधील सर्व आरोपी विरोधात महिना अखेरीस एम पी आय डीचा प्रस्ताव शासनाकडे पाठविणार असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक तथा तपास अधिकारी विशंभर गोल्डे यांनी या बैठकीत दिली. एम पी आय डी म्हणजे महाराष्ट्र राज्यातील ठेवीदारांचे वित्तीय संस्थांमधील हितसंबंधांचे संरक्षण करण्यासाठी अस्तित्वात असणारा कायदा होय. हा कायदा ठेवीदारांच्या हितसंबंधांचे संरक्षण करण्यासाठी बनवण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना ऐतिहासिक, भौगोलिक, धार्मिक स्थळांची माहिती व्हावी, व्यक्तिमत्व व नेतृत्व गुणांचा विकास व्हावा यासाठी बारसवाडा तालुका अंबड जिल्हा जालना येथील जिल्हा परिषद शाळेची शैक्षणिक सहल संपन्न झाली. रांजणगाव गणपतीचे दर्शन घेऊन या सहलीचा प्रारंभ झाला. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज समाधी तुळापूर, आळंदी, देहू, अष्टविनायक, पाली येथील बल्लाळेश्वर, जंजिरा किल्ला, रायगड किल्ला, महाबळेश्वर, कोकणातील काशीद बीच येथे भेटी देत विद्यार्थ्यांनी सहलीचा आनंद लुटला. सहल यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक कैलास जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहल प्रमुख संतोष सावंत तसेच श्रीधर कुलकर्णी, अर्जुन खोंडे, लहू गोल्हार, आकाश गडवे, गीता सुळे, सीमा वायकर, अश्विनी माने यांनी परिश्रम घेतले. तर शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष राधाकिसन सावंत, उपाध्यक्ष आबासाहेब शिंदे, सरपंच रामेश्वर खंडागळे, उपसरपंच गजानन सावंत, केंद्रप्रमुख आंबटकर, किसनराव गायकवाड, विष्णू पवार, नारायण घाडगे, संतोष गोळे, बाळू वाघ यांनी सहलीचे कौतुक केले. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. दिनांक चार व पाच जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान मुंबई येथे पार पडलेल्या ऑल इंडिया राष्ट्रीय कराटे स्पर्धेत महाराणा तायकांदो कराटे अकॅडमी अकोलाचा विद्यार्थी अफनान जुनेद देशमुख वय दहा वर्षे याने विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश, मुंबई, गोवा अशा बलाढ्य राज्य व शहरांवर मात करत गोल्ड मेडल पटकावले. माउंट कार्मेल इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी अफनान देशमुख, दर्श दळवी, सिद्धार्थ खिल्लारे, आयुष मोड, अक्षरा भटकर, सक्षम तेलमोरे यांनी यश मिळवत आपले आईवडील, प्रशिक्षक, शाळा, जिल्हा व राज्याचे नाव रोशन केले. या विद्यार्थ्यांची गोवा येथील स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याबद्दल मुख्य कराटे प्रशिक्षक संतोष जाधव, प्रशिक्षिका चंचल दाते तसेच बी जे पी युवा मोर्चा जिल्हा सचिव सागरभाऊ तायडे, मुख्याध्यापिका सरिता मॅडम, संपादक संतोष गवई यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.